नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas mitra परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जी महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा आहे तर त्याची जाहिरात जी आहे मित्रांनो ती आलेली आहे. ठीक आहे, ओके. तर आपण सगळ्या गोष्टी इथं बघणार आहोत. तर बघा, ही आपण म्हणतो की राज्यसेवेची जाहिरात आहे, पण ऍक्च्युअली राज्यसेवेचे पद किती आहे, त्यानंतर महसूल व वन विभागाचे पद किती आहे, म्हणजे वन सेवेतील पद किती असणार आहे, आणि त्याचबरोबर इंजिनिअरिंग सर्व्हिसेसची पदं किती आहे, अभियांत्रिकी सेवेची पदं किती आहे, ते सगळं आपण इथं या सेशनमध्ये बघणार आहोत. तर गुड इव्हिनिंग सगळ्यांना. बघा मित्रांनो, आपण जर बघितलं तर ही महाराष्ट्र नागरिक सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा जी असणार आहे तर ती राज्यसेवेची राज्यसेवेमधील पदं, महाराष्ट्र वन सेवेची पदं आणि महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेसची पदं अशी एकत्रितरित्या तीनशे पंच्याऐंशी जागांसाठी ऍडव्हर्टाईज जी आहे ती आलेली आहे. ठीक आहे, मग आपण जर बघितलं तर राज्यसेवेची जी असणार आहे ती एकशे सत्तावीस पदं, ठीक आहे, एकशे सत्तावीस पदांसाठी जाहिरात आलेली आणि राज्यसेवेची परीक्षा जी आहे ती पहिल्यांदा यावर्षी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार होणार आहे आणि त्याची ही पहिलीच पूर्व परीक्षा असणार आहे. यानंतर जी वनसेवेची पदं आहे तर ती एकशे चौवेचाळीस पदांसाठी ऍडव्हर्टाईज आलेली आहे. मग आपण ते बघणार आहोत कोणकोणत्या पोस्टसाठी इथं ऍड आलेली आहे आणि अभियांत्रिकी सेवेची एकशे चौदा पोस्टसाठी इथं ऍड आलेली आहे. असे टोटल तीनशे पंच्याऐंशी पदांसाठी जाहिरात आलेली आहे. म्हणजे राज्यसेवेसाठी जर पद बघितले तर एकशे सत्तावीस प्राथमिक स्वरूपामध्ये आपल्याला बघ बघायला मिळत आहे. भविष्यामध्ये यामध्ये वाढ सुद्धा होण्याची शक्यता आहे, वाढ सुद्धा होईल, पण सुरुवातीला जी जाहिरात आलेली आहे ती एकशे सत्तावीस पदांसाठी आहे राज्यसेवेसाठी, वनसेवेसाठी एकशे चौवेचाळीस आणि अभियांत्रिकी सेवेसाठी एकशे चौदा पद. बरं ठीक आहे, मग आता आपण फॉर्म कधीपासून भरणार आहे किंवा फॉर्म कधीपासून आपण भरू शकतो, तर अठ्ठावीस मार्च पासून आपण फॉर्म भरू शकतो आणि फॉर्म भरण्याचा शेवटचा कालावधी आहे सतरा एप्रिल. म्हणजे आपण अठ्ठावीस मार्चला फॉर्म भरायला सुरुवात केली की सतरा एप्रिल पर्यंतच आपण फॉर्म भरू शकतो. ऑनलाईन पद्धतीने शेवटची दिनांक आहे सतरा एप्रिल, पण जे जाऊन बँकेमध्ये जाऊन ते डी डी वगैरे चलनाद्वारे जे फॉर्म भरणार आहे तर त्यांच्यासाठी जी काही चलन भरण्याची अंतिम दिनांक आहे ती आहे एकोणावीस सॉरी एकवीस एप्रिल. ठीक आहे, तर ही गोष्ट लक्षात घ्या. आपण जर बघितलं सतरा एप्रिल ऑनलाईन पद्धतीने तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, आणि ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर जे काही चलन येणार आहे तुम्हाला, ठीक आहे, आपण फॉर्म विदाऊट फी सुद्धा भरू शकतो, पण नंतर आपल्याला फीज पेड करावं लागते, तेव्हाच आपला फॉर्म जो आहे तो ग्राह्य धरला जातो. मग ऑनलाईन फी आपण सतरा एप्रिल पर्यंत पे करू शकतो.
आणि चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याची जी लास्ट डेट आहे ती एकवीस एप्रिल आहे. ठीक आहे, तर हे झालं की अठ्ठावीस मार्च रोजी फॉर्म भरणं सुरू होणार आहे आणि सतरा एप्रिलला लास्ट डेट आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. जे समजून घ्या, ज्या मुलांना पुणे वगैरे सेंटर पाहिजे असेल तर त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, म्हणजे कसं की तुम्हाला इच्छेनुसार सेंटर मिळेल, नाही तर मग ऐनवेळी आपल्याला सेंटर जे आहे ते चेंज करावं लागतं. त्यानंतर आता आपण जागा बघितल्या, ठीक आहे, फॉर्म बघितले कधी सुरू होणार आहे किती नाही, ठीक आहे. त्यानंतर आता आपण वयोमर्यादा जाणून घेऊया. ठीक आहे, वयोमर्यादावर आपण आता चर्चा करूया. आता बघा, हा आता ही जी वयोमर्यादा गणण्याची दिनांक आहे ती एक जुलै दोन हजार पंचवीस असणार आहे. ठीक आहे, एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी तुमचं वय किती आहे त्यानुसार इथं गणलं जाणार आहे. ठीक आहे, म्हणजे समजून घ्या की एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला समजून घ्या, तुम्ही इथं एक एक्झाम्पल देऊन सांगतो. ओपन ओपन मध्ये जे येतात, अराखीव मध्ये जे आहे, खुल्या प्रवर्गात जे मुलं आहे तर त्यांची वयोमर्यादा आहे मित्रांनो अडोतीस. ठीक आहे, अडोतीस वर्ष ही त्यांची वयोमर्यादा आहे राज्यसेवेसाठी. ठीक आहे, आपण जर बघितलं तर जे काही ओबीसी कॅटेगरीमध्ये येतात त्यांच्यासाठी त्रेचाळीस आहे. त्याचबरोबर जे खेळाडू आहे, ठीक आहे, तर त्यांच्यासाठी त्रेचाळीस वयोमर्यादा आहे. ओपन असले तरी पण खेळाडूंसाठी त्रेचाळीस आहे आणि मागासवर्गीय दिव्यांग अनाथ असले तरी त्रेचाळीसच वयोमर्यादा आहे खेळाडूंसाठी. म्हणजे ओपन मध्ये जे येतात त्यांच्यासाठी अडोतीस, मागासवर्गीय असू द्या खेळाडू असू द्या त्रेचाळीस. त्यानंतर माजी सैनिक, आणीबाणी व अल्पसेवा राजदिष्ट अधिकारी जे असतील, आणीबाणीच्या काळात ज्यांनी जेल वगैरे झालेले आहे, ठीक आहे, सॉरी आणीबाणीशी संबंधित ज्यांचा संबंध असलेले जे अधिकारी माजी सैनिक जे त्यांचं एज जे असणार आहे ते एज लिमिट त्रि त्रेचाळीस आपल्याला बघायला मिळते. आणि दिव्यांग उमेदवारासाठी एज लिमिट असणार आहे पंचेचाळीस. ठीक आहे, आता एक पोस्ट आहे, ठीक आहे, एक पोस्ट आहे, तर इथं बहुतेक टायपिंग मिस्टेक झाली असं दिसतंय. ठीक आहे, कारण एक जी पोस्ट आहे वनक्षेत्रपाल गट ब साठी एकवीस वर्ष दिलेलं आहे. ठीक आहे, आता ही टायपिंग मिस्टेक आहे की मला नाही माहित, पण बाकी वनक्षेत्रपाल गट ब साठी एज लिमिट जी आहे या स्पेसिफिक पदासाठी, मी काय म्हणतोय वनक्षेत्रपाल गट ब साठी या स्पेसिफिक पदासाठी खुल्या प्रवर्गाला एकवीस वयोमर्यादा दिलेली आहे, पण बाकी सगळ्यांसाठी ती त्रेचाळीस आहे. ठीक आहे, तर हे जाहिरातीमध्ये ज्या काही गोष्टी दिलेल्या आहेत त्यानुसारच आपण इथं बघूया. राज्य बाकी इतर सगळ्या पदांसाठी जर आपण बघितलं मित्रांनो तर एज लिमिट जी आहे तर ओपन साठी अडतीस आणि बाकी सगळ्यांसाठी त्रेचाळीस, दिव्यांग उमेदवार उमेदवारासाठी पंचेचाळीस ही एज लिमिट आपल्याला बघायला मिळते. आणि आता समजून घ्या एज कॅल्क्युलेट कधी होणार आहे तर एक जुलै दोन हजार पंचवीस या तारखेनुसार एज कॅल्क्युलेशन होणार आहे. समजून घ्या की एक जुलै समजून घ्या तुम्हाला दोन जुलै दोन दोन हजार पंचवीस मध्ये तुमचे एकोणचाळीस वर्ष पूर्ण होत आहे, ठीक आहे. आणि तुम्ही कोणत्या याच्यामध्ये येतात तर खुल्या प्रवर्गात येतात, तरी तुम्ही इथं काय करू शकता, म्हणजे समजून घ्या की एक जुलै दोन हजार पंचवीस ला जर तुमची तुम्ही बसत असाल, तुमच्या अडोतीस वर्षाच्या आत जर तुम्ही असाल, ठीक आहे, तर तुम्ही इथं फॉर्म भरू शकता. मला फक्त एवढं म्हणायचंय. ही जी तारीख आहे ही अत्यंत महत्वाची. या तारखेच्या पुढं जर तुमचं एज जात असेल, समजा तुम्ही एकोणचाळीस वर्षापर्यंत जात असाल तर तुम्ही इथं फॉर्म भरू शकत नाही. अडोतीस ही लास्ट एज लिमिट आहे, अडोतीस, ठीक आहे, ओपनसाठी, आणि इतर प्रवर्गासाठी त्रेचाळीस आहे, ठीक आहे, ओके. बाकी तुम्हाला सगळं सांगतो. आता इथं बघा वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळ्या गोष्टी दिलेल्या आहे, पात्रता वगैरे, तर त्यावर आपण आता नंतर चर्चा करूया. बाकी सर्व मुलं ग्रॅज्युएशन झालेले राज्यसेवेसाठी पात्र असतील, पण इतर परीक्षेसाठी समजा इंजिनिअरिंग सर्व्हिसेससाठी इंजिनिअरिंग झालेलं पाहिजे. त्यानंतर वनसेवेसाठी समजून घ्या की सायन्स बॅकग्राऊंड असावं लागतं, त्यावर सुद्धा आपण चर्चा करूया. इथं बघा आता जी पूर्व परीक्षा आहे ती सगळ्यांसाठी एकच होणार आहे, ठीक आहे, पूर्व परीक्षा सगळ्यांसाठी एकच होणार आहे, पण मुख्य परीक्षेचं स्वरूप आपल्याला वेगळं बघायला मिळते. जी राज्यसेवेची मुख्य परीक्षा असणार आहे तर ती जर आपण बघितलं तर साडेसतराशे मार्कांची मुख्य परीक्षा असणार आहे आणि मुलाखतीचे गुण असणार आहे दोनशे पंच्याहत्तर. पण आपण इंजिनिअरिंग सर्व्हिसेस आणि वनसेवेसाठी जर बघितलं तर मुख्य परीक्षा आहे चारशे गुणांची आणि मुलाखतींचे गुण असणार आहे पन्नास, ठीक आहे, मुलाखतीचे गुण किती असणार आहे पन्नास. तर हा डिफरन्स आपल्याला मुख्य परीक्षेमध्ये बघायला मिळतोय. पूर्व परीक्षा जी आहे ती कॉमनच आहे, ठीक आहे, पूर्व परीक्षा जी आहे ती कॉमनच आहे. आता आपण ज्या राज्यसेवेच्या जागा आहे त्या कोणत्या पदासाठी आलेल्या आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगून देतो, ठीक आहे. ज्या मेन मेन गोष्टी आहे त्या आपण इथं बघून घेऊया. आता आता बघा इथं राज्यसेवेमध्ये एकशे सत्तावीस पदसंख्या आलेली आहे. मग त्यामध्ये सहाय्यक राज्यकर आयुक्त गट अ या पदाच्या एकोणऐंशी जागा आहे. या पदाची किती जागा आहे? एकोणऐंशी जागा आहे. त्यानंतर सहाय्यक कामगार आयुक्त एक पद आहे. त्यानंतर जर बघितलं तर सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता गट अ चं जे पद आहे याचे दोन पद आहे, ठीक आहे. त्यानंतर जर बघितलं सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्याचे एकवीस पद आहे. त्यानंतर जर बघितलं मित्रांनो मंत्रालयीन विभागातील कक्ष अधिकाऱ्याचे तीन पद आहे, ठीक आहे. मग यामध्ये गट अ ची सुद्धा पद आहे, गट ब ची सुद्धा पद आपल्याला इथं बघायला मिळत आहे. आणि सहाय्यक गट विकास अधिकाऱ्याचे पंधरा पद आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर उपाधीक्षक राज्य उत्पादन शुल्काचं एक पद आपल्याला इथं राज्यसेवेअंतर्गत भरताना दिसतंय आणि सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्काचं अजून एक पद इथं बघायला मिळते. ठीक आहे, त्यानंतर जर बघितलं सहाय्यक प्रकल्प अधिकारी, संशोधन अधिकारी व तत्सम याचे चार पद आपल्याला बघायला मिळते या पोस्टचे. म्हणजे राज्य सेवेच्या नऊ पोस्ट आहेत सध्या तर या ऍडव्हर्टाईज मध्ये नऊ पोस्ट आहे आणि या नऊ पोस्टचे तुम्हाला मी इथं नावं सांगितले आणि त्यांची पदसंख्या सांगितली. या नऊ पोस्टमध्ये सगळ्यात जास्त पद जर भरली जाणार असेल तर ती भरली जाणार मित्रांनो सहाय्यक राज्यकर आयुक्त. ठीक आहे, गट अ चं पद आहे, एकोणऐंशी पद भरली जाणार आहे. आणि दुसरी सगळ्यात जास्त पदसंख्या जर आपण बघितली तर ती आहे सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी एकवीस पद. ओके, आता आपण बाकीची सुद्धा इथं पदसंख्या बघून घेऊया. जी काही वनसेवेतून जी एकशे चौवेचाळीस पद भरली जाणार आहे ती एकाच पदासाठी वनक्षेत्रपाल गट ब ची पद असणार एकशे चौवेचाळीस. ठीक आहे, तर हा मुद्दा इथं लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला. आणि यानंतर इंजिनिअरिंग सर्व्हिसेसची जी पदं आहे ती आहे एकशे चौदा, ती आहे सहाय्यक कार्यकारी अभियंता गट अ चं पद आहे अठ्ठावीस पद आणि सहाय्यक अभियंता श्रेणी एक चे गट अ चे शहाऐंशी पद. तर अशा प्रकारे इथं इंजिनिअरिंग सर्व्हिसेसचे एकशे चौवेचाळीस पदसंख्या आपल्याला बघायला मिळते. ठीक आहे, तर आपण जर बघितलं तर डीवायएसपी पण पद आपल्याला बघायला मिळत नाही, डेप्युटी कलेक्टर सुद्धा पद आपल्याला इथं बघायला मिळत नाही. तर ही प्राथमिक स्वरूपाची ऍड आहे हे तुम्ही लक्षात घ्या, कारण ऍडव्हर्टाईज मध्ये बऱ्याचशा विभागामध्ये पदसंख्या जी आहे ती खाली असते मित्रांनो, पण मग ती ऐनवेळी ऍडव्हर्टाईजच्या अगोदर दिली जात नाही, नंतर ती ती पद जी आहे तर ती ऍड होताना आपल्याला दिसतात. ठीक आहे, मागच्या राज्यसेवेच्या दोन हजार चोवीसच्या ऍड मध्ये सुद्धा असंच झालेलं आहे. मग आता सुरुवातीला एकशे सत्तावीस पदांसाठी जाहिरात आलेली आहे. आता परीक्षा कधी होणार आहे, तर परीक्षा अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला परीक्षा होणार आहे. मग त्या दृष्टीने तुम्हाला अभ्यास जो आहे तो चालू करायचा आहे. ठीक आहे, तर आपण असं म्हणू शकत नाही खूप मोठी ऍड आहे, कारण इथं तीन परीक्षा एकत्रितरित्या घेतल्या जात आहे म्हणून तीनशे पंच्याऐंशी जागा आपल्याला इथं बघायला मिळत आहे. मग त्यानुसार कॉम्पिटिशन खूप जास्त असणार आहे, पहिल्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न नुसार होणारी ही परीक्षा असणार आहे, त्यामुळं तुम्हाला व्यवस्थितपणे अभ्यास जो आहे तो सुरू करायचा आहे. यानंतर तुम्ही या ऍड मध्ये व्यवस्थितरित्या कॅटेगरीज वाईज सुद्धा जागा ज्या आहेत त्या बघू शकता. ठीक आहे, परीक्षा अठ्ठावीस सप्टेंबर रोजी होणार आहे, त्यानुसार तुम्ही तुमचं प्लॅनिंग जे आहे आता मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर म्हणजे आपण असं म्हणूया की सहा महिने परफेक्ट आपल्या हातात आहे. ठीक आहे, वरती काही दिवस आहे, तसं तुम्हाला ते प्लॅनिंग घेऊन चालायचंय आणि पूर्व परीक्षेला सामोरं जायचं आहे. ठीक आहे, तर पूर्व परीक्षा यावेळी लवकरच होणार होत होती, पण ती जर बघितलं तर काय झालं, आपली गटकची परीक्षा पुढे गेली, कंबाईन गट ब मेन्स जी आहे ती जून एंडिंगला गेली, त्यामुळे काय झालं तर राज्यसेवेच्या परीक्षेचं आयोजन सुद्धा थोडंसं लांबवलेलं आहे. आणि त्याचबरोबर जर बघितलं तर जी राज्यसेवेची दोन हजार चोवीस ची मुख्य परीक्षा आहे त्याचं सुद्धा नोटिफिकेशन आलेलं आहे, ते मी एका सेपरेट व्हिडिओमध्ये कव्हर करेल.
बघा, कट ऑफ जो आहे तो वेगळा लागेल तिन्ही पोस्टचा. ठीक आहे, राज्यसेवेची जी पदं आहे तर त्यानुसार राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेला मुलं घेतले जातील, कारण त्यांची मुख्य परीक्षा जी आहे ती वेगवेगळी होणार आहे. ठीक आहे, आणि आपण जर बघितलं तर जी वनसेवा आहे आणि आपण जर बघितलं जी इंजिनिअरिंग सर्व्हिसेस आहे त्या त्या पोस्टनुसार त्यांच्या मुख्य परीक्षेसाठी जी आहे मुलांची संख्या, जी मुलं आहेत ते घेतले जाणार आहे. ठीक आहे, ओके. तर या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही डाऊट वगैरे असेल तर तुम्ही चॅट बॉक्समध्ये विचारू शकता. बरं, मेन्सचा सिलेबस जो आहे तो राज्यसेवेचा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार असणार आहे. जर तुम्ही समजून घ्या केला असेल अभ्यास तर जोमाने चालू ठेवा आणि ट्राय करा. ठीक आहे, कारण पहिलाच अटेम्प्ट आहे, यानंतर मुलांना जेव्हा सवय होऊन जाते तेव्हा अजून कॉम्पिटिशन जे ते वाढत जातं. आता पहिलाच अटेम्प्ट आहे, नवीन आहे, ठीक आहे, युपीएससीचे मुलं सुद्धा ट्राय करतील, तर तुम्ही सुद्धा ट्राय करा, जोर लावून प्रयत्न करा. ठीक आहे, राज्यसेवेचं आपण जर बघितलं पूर्व परीक्षेचं पॅटर्न सेमच असेल, फक्त मुख्य परीक्षेचा पॅटर्न जो आहे तो चेंज झालेला आपल्याला बघायला मिळतो. लागल विधी मॅम लवकरच. आता आपण मी कोणत्या याच्यासाठी काय पात्रता आहे काय नाही तर त्यावर एक सेपरेट व्हिडिओ घेईल, नाही तर हा व्हिडिओ खूप लेंदी आणि मोठा झाला असता. ठीक आहे, मग थांबूया आपण आता इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो बाय बाय एव्हरीवन, जय हिंद.